हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहात आपण सगळे? बऱ्याच दिवसानंतर आपण आज व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तरी काही कामानिमित्त मी मध्ये व्हिडिओ बनवू शकलो नाही. तरी मित्रांनो, मी फक्त आपण बिझनेस कंटेंट याविषयी व्हिडिओ बनवत असतो. तरी मित्रांनो, मी अनेक प्रकारचे बिझनेस, छोटे Small business idea या कंटेंटमध्ये छोटे छोटे व्यवसायाबद्दल माहिती सांगत असतो. पण आपल्याला ती माहिती कशी वाटते ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपले ऑडियन्सला माझी माहिती कशी वाटते ते कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. तरी मित्रांनो, आपण आज एक छोट्याशा बिझनेसविषयी माहिती जाणून घेऊया. तरी हा बिझनेस छोटाच आहे, पण तो बिझनेस खूपच प्रत्येकाला करण्यासारखा असा बिझनेस आहे. छोटा कोणत्याही कामाची सुरुवात आपण छोट्यापासूनच प्रारंभ करत असतो आणि त्या छोट्यापासूनच माणूस मोठा होत जातो. तरी कोणताही आज मोठा उद्योगपती घ्या तुम्ही, कुठला व्यावसायिक मोठा आज झालेला, तो छोट्याच व्यवसायापासून आपली सुरुवात केलेली असते. आणि छोट्या व्यवसाय जर आपण कंटिन्यू सातत्य त्यात ठेवलो तर नक्कीच आपण त्या छोट्या बिझनेस, छोट्या व्यवसायाची मोठ्या व्यवसायामध्ये नक्कीच त्याचे आपण रूपांतर करू शकतो. तरी मित्रांनो, आपण आज एक छोटासा म्हणजे एक माणूस करू शकेल असा छोटा बिझनेस आपण तो स्टार्ट करू शकतो किंवा सुरू करू शकतो. तरी ते बिझनेस आहे पाणीपुरीचा. पाणीपुरीचा बिझनेस हा आज इतका फेमस झालेला आहे की खेड्यापाड्यातसुद्धा हा बिझनेस खूप मोठ्या प्रमाणात चालताना दिसत आहे. पाणीपुरी आज प्रत्येकाची, प्रत्येक घराची, प्रत्येका व्यक्तीची एक शौक म्हणा किंवा आवड म्हणा किंवा त्याची ओढ म्हणा, अशी हे पाणीपुरीबद्दल अशी माणसाची एक समज निर्माण झालेली आहे. तरी खेड्यातसुद्धा आज पाणीपुरीचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात चालत आहे. तरी सिटीमधल्या तर लोकांचं काही सांगूच नका. सिटीमध्ये आज प्रत्येकजण लहान मुलापासून ते म्हाताऱ्यापर्यंत पाणीपुरी हा हमखास दर दिवस एक का होईना पाणीपुरी खात असतो. तर मित्रांनो, हा व्यवसाय इतका चांगला आहे की पाणीपुरीचा, या व्यवसायातून कमाई पण जास्त आहे, भांडवल कमी लागतं आणि कमाई जास्त आहे. तरी एक पाणीपुरी घ्यायची म्हटलं तर 4 पुऱ्या, ते थोडंसं पाणी हे, तर 20 रुपयाला प्लेट आहे मित्रांनो. विचार करा, 20 रुपयाला प्लेट म्हणजे आज किती कमाई झाली. दिवसातून कमीत कमी 100 ते 200 त्या पाणीपुरीवाल्याचे प्लेट विकले जातात. म्हणजे किती कमाई आहे. एक 2-3 तास जरी थांबलो आपण तरी त्या पाणीपुरीतून आपल्याला किती इन्कम होऊ शकतं. आपण दिवसभरासाठी काम करतो 8 तास 12 तास, 500 ते 600 700 रुपये आपल्याला भेटतात. पण पाणीपुरीचा 2-3 तास जरी आपण व्यवसाय केला तरी आपल्याला दिवसातले 1000 ते 1500 रुपये सगळं जाऊन आरामशीर उरतात. म्हणून हा पाणीपुरीचा व्यवसाय मित्रांनो खूप मी आज ऑब्झर्वेशन करतो, इतके दिवस मी पुण्याला असतोय राहायला, तर खूपच तो बिझनेस अट्रॅक्टिव्ह आहे आणि कमी भांडवल लागणारा बिझनेस आहे. तरी हा बिझनेस जर आपण स्टार्ट केला तर खरंच सुरुवातीला होईल थोडी कमी कमी, पण जर तुम्ही त्यात सातत्य कन्सिस्टन्सी ठेवली तर हा खरंच बिझनेस खूपच आपल्याला एक खूप पुढं घेऊन जाणारा बिझनेस आहे. तरी मित्रांनो, पाणीपुरीचा बिझनेस चालू करायला काहीच हरकत नाही आणि भांडवल कमी लागतं, त्याला खरंच इतका पैसा लागतो आहे, इतके पैसे उभे कुठे करायची, जागा नाही, दुकान लागते त्याला, असं काही नाही. चौकामध्ये, रेल्वे स्टेशन, बस स्टँड अशा चौक रहदारीच्या ठिकाणी जरी आपण 2-3 तास थांबलो तरी गिराईक ऑटोमॅटिक अट्रॅक्टिव्ह आपल्याकडे होतं. त्या गिरायकाची त्याला काहीच कमी नाही. तरी मित्रांनो, तरी हा बिझनेस पाणीपुरीचा स्टार्ट केल्यास खरंच आपण त्यात आपण चांगली कमाई आणि त्यात आपण प्रगती करू शकतो, हे मी माझ्या खात्रीने सांगतो मित्रांनो. तरी मित्रांनो, आपण हा पाणीपुरीचा जर बिझनेस स्टार्ट केला तर खरंच तुम्ही यात तुम्हाला दुसरं काही असं करावं लागेल असं मला वाटत नाही. तरी मित्रांनो, हा बिझनेस स्टार्ट करा आणि आपली प्रगतीला सुरुवात करा आणि आपली भरभराट चांगली होऊ द्या. आणि गुलामीच्या जीवनात आपण किती दिवस जगणार, गुलामी किती किती करणार, करून करून तुम्ही रोज 600 रुपये 700 रुपये कमवणार, त्यात किती तर वाचवणार, किती खर्च करणार, किती जीवन दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे, गरजा वाढत चालल्या आहेत, महागाई वाढत चालली. तरी यासाठी आपण काहीतरी साईड बिझनेस किंवा साईड व्यवसाय करून आपल्या परिस्थितीला किंवा आपल्या प्रगतीला हातभार लावून त्यात आपले प्रगती केलेली खूपच अशा छोट्या छोट्या आयडियामधून आपण आपली प्रगती करू शकतो. तर मित्रांनो, हा बिझनेस तुम्हाला कसा वाटला पाणीपुरीचा, तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि मी माझ्या आता किती एक महिना झाला असेल मी व्हिडिओ टाकलेला नव्हता, तरी माझा आता इथून रेग्युलर माझे व्हिडिओ असतील. तरी मग आपल्या छोट्या छोट्या बिझनेस कंटेंट तुम्हाला कसे वाटतात ते मला जरूर कळवा मित्रांनो. तुमच्या कमेंट खूपच कमी येतात आणि माझ्या ऑडियन्सला सांगणं आहे की सबस्क्राईब आपल्या चॅनलला जास्तीत जास्त करत चला. मी एक नवीन यूट्यूबर आहे, तरी मी आता आता चालू माझं यूट्यूब नवीन चॅनल चालू केल्यामुळं मला इतकं जास्त आयडिया नसतात, तरी मी सबस्क्राईब माझ्या ऑडियन्सला सांगतो की जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला प्रोत्साहन द्या. तुमचे जर प्रोत्साहन मला मिळाले तर आपण चांगलं आपले मैत्री वाढत जाईल आणि असेच नवीन नवीन कंटेंट मी आणत जाईल. तरी मित्रांनो, आपण असाच एक आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये एक स्मॉल बिझनेसमध्ये आपण छोटा बिझनेसमध्ये आपण एक नवीन अजून एक बिझनेस आपण सांगणार आहे. तरी हा पाणीपुरीचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.